बाबा, हॅपी बर्थडे टू you. दाखवत नाही तो. हा? भेटूया खाशी. उद्या शनिवार आहे आणि उद्या तुझा ओ फ्रंट डबल बायसेप.
मनाची श्रीमंती हेच आपले दागिने.
मुंबई मुंबईवरून आले. सॉरी शक्तिमान. हा, Sorry sorry.
Sorry sorry sorry.
तर आम्ही बाहेरून एक इव्हेंटवाला मागवलाय, तर कोणाला ऑर्डर वगैरे करायची असेल तर तुम्ही
माझ्या पेजचं, माझं इंस्टाग्राम पेज आहे Mac99995, त्याला तुम्ही ब्लॉक करू शकता.
ओके, ठीक आहे. आणि विक्रांत पाटील अनफॉलो करू शकता. आज आहेत पापड्या, जसं त्या दिवशी आमंत्रण आलेलं आहे. मी मजा नाही, त्या दिवशी तर व्लॉग नव्हता बनवला, पण मी सांगितला आणि दापोड्याला आहे.
मिनी मिनी ब्लॉग बनवलेला.
तुम्ही मिनी ब्लॉग बनवला त्या दिवशी.
टाइमपास रे.
कॉलगेट बिलगेट मस्त.
<laughs>
आणि आम्ही निघतो. आज रुपांश नाही, आम्ही रुपांशला मिस करते. तो थोडासा अभ्यासात बिझी, कारण की शाळा कालपासून चालू झालेली आहे.
नाही झाली बाई अजून.
रुपांशची नाही शाळा काही झाले, पण तो गेला नसेल, त्याला इच्छा
ना, सोमवारपासून तो सांगतोय.
नाही ना. गुरुवार काल ना, गुरुवारपासून समजायची चालू झाली शाळा.
आज आता उद्या सुट्टी त्याला. हा गे.
हा मग. आणि आम्ही चाललोय दापोड्याला, सो तुम्हाला समजेलच काय आहे. आणि उद्या हळद आहे, त्याच्यानंतर लग्न, तुळशी विवाह झाला. जसं मी सांगितलं ना कालच्या व्लॉगमध्ये की तुळशी विवाह जेव्हा संपन्न होतो त्याच्यानंतर लग्नविधी, आपले मांगलिक कार्य चालू होतात. आणि त्याच्यामधलं पहिला आपण बोलतो ना, काढली ना याला <laughs> डाळमुंडी आणि रिलायन्स.
डाल मुंडीना नंतर खाली बोलतो ऑजरी.
हो, अरे ऍक्च्युली मला आज जायचा होता बाणगंगाला, जो लास्ट मी खूप मिस करतो. पण काय होतं माहिती का, कधी कधी आपण एखाद्या कोणाला सांगतो ना, तो टांग देतो, तेजस तुला बघून घेतो मी, कारण की तिथे सेपरेट जाऊन पण फायदा नाही. तिथे एक कोण सोबत असतो ना, तर व्हिडिओ शूट करायला जाम भारी वाटतं. तू ती कवा तरी पुढच्या टायमाला तुला घेऊनच जाईल मी तिथं. जाम भारी असतं बाई, जाम भारी, एक नंबर असतं.
जाऊ ना. ए, जाऊ तर 100% जाऊ.
तर आता त्याच्यामुळं हे हल्दी लग्न झाली की मी जाणार पहिला ट्रायपॉड घ्यायला, हायटेड ट्रायपॉड, जेणेकरून मला सिंगल सोलो व्हिडिओ बनवता येतील.
मग हा बोल. हॅलो, कोण बिझी होता?
आणि प्रचाराचा दिवस चालू आहे, उद्या येतो आहे. आजची तारीख आहे 16, 15, ओय 15-16 तारीख चालू आहे.
काय संबंध तशी हा अरे थांब, ब्लॉग चालू आहे.
नुसता गोंगाट भरतोय, कोणचा विंचा फोन येतात नुसता. सो इलेक्शन येतोय आणि तुम्हाला पटेल त्या व्यक्तीला वोट करा. आम्ही तर आमच्या राजू पाटलांना वोट करू, कारण की आम्ही त्यांना सपोर्ट करतो. तुम्ही ज्यांना सपोर्ट करता तुम्ही त्यांना वोट करा आणि बाकीचा मचाएंगे. चलो अभी निकलते हैं. डोंबिवली की ट्रॅफिक देखो. ये आता जस्ट पोचलोय आणि पोचल्यानंतर असं मला वाटतंय ना कुठल्या तरी पिक्चरची शूटिंग आहे, कारण की झुंबर पडद आणि झालर तर मला बघायलाच नाही भेटत, नुसतं पडदं आणि कलरफुल. त्याच्यानंतर इथे जे मंडळाचा डेकोरेशन आहे, येल्लो येल्लो नाहीये, त्यासोबत साईड पडदे पण आहेत ना, कडक मारलेत कडक, एक नंबर वाटतंय.
हॅलो,
आणि समोरचं झालर बघा, झालर नाही झुम्मर झुम्मर झुम्मर.
तो घे ना आपला आमच्या गावातला आहे.
आणि यो नवरदेव बघा तिथं आहे बघा, ज्याचा चावल. आता जाऊ आपण त्याकडे, गेस्टकडे लवकरच. आणि आम्ही झालो लेट, कारण की आजचा कार्यक्रम थोडा चावलांचा होता.
हा ना, बघ
तर कशी सभा होती, राजसाहेबांची पण सभा होती.
बघ जरा बघ ना, 10 मिनिटं 10 मिनिटं थांबा आणि घे लगेच.
त्याच्यानंतर सुभाष भोईरची रॅली निघाली आणि तिकडून राजेश मोरेचा ताफा, राजेश मोरेंचा ताफा, म्हणजे आज इलेक्शनचे मुलं सर्व रस्ते जाम आहेत एकदम.
हॅलो, हा हॅलो.
सॅमीला नुसता फोन येतात, आता फोन आलेला पम्मी गुरुचे इथं.
अरे तिकडे पम्मी गुरुची जवळ गेलं रात जाणार ते सगळं फोन मला येतात.
आज कसं त्रिवेणी अमावस्या आहे ना, आणि त्याच्यामुळे अमावस्येच्या दिवशी देवीच्या ठिकाणी गर्दी असतेच. डेकोरेशन तर मला जाम पटलं, कोणाला पटो कोणा नाही पटो, खरं डेकोरेशन
मग
डेकोरेशन एक नंबर बाई. आणि इथं पोरा नुसती मौजा आहे. इथं अक्का साहेब बसलेले आहेत. ओ अक्का साहेब गाणी बी बोला. चक्की पिसिंग, चक्की पिसिंग. स्वतःच्या पोराची पण भारी आहे लवकर. हा मग चक्की उधर वो एक दिन पहिला और पहिला अजून लवकर. हे बघा इथे येडपारगिरी चालू झाली बाई दोघांचा. ये दोघांच बघितलं, आल्याला विश केला मी सोनाला. नाही मी केलं ना विश आल्या आल्या. ये इथं बघ बदलापूर आली इथे. हो ताई बारीक झाली रे तू का डाईट वास के? भाऊजी कुठे आहेत? उद्या भाऊजी उद्या आहे बघा. यांची आहे ना, ये भक्ती आणि विक्रांत आहेत ना, त्यांची तडजोड कसली असतं का सोना कोणाला प्रेम करील. आणि तिकडे बघा दोघांचा बघा कसं चालले बघा. काय रे बर्थडे त्याचा, सॉरी बर्थडे तिचा, तिचा कोण तिचा बर्थडे विचारायला हैराण आणता तुम्ही.
नाही नाही, तिचा बर्थडे होता तो तुझ्यामुळे कॅन्सल झाला, याच्यामुळे कॅन्सल झाला.
हा काय संबंध, काय संबंध?
ती बाटली फेकायच्या अंगावर.
हॅपी बर्थडे सोना. बापरे सोना चांगला रुसले वाटत.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे नको सोनाला, नको सोनाला, नको सोना मगाशी. चलो शाबास शाबास, मार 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 मार.
पा दे मला, पा दे, पा दे, पा दे, पा दे,
सोना बर्थडे आहे ना तुझा, दे इथं विश करतो तुला, हात दे. Happy birthday. Cake कुठे आहे तुझी?
मी पाडला का तुला?
केक कुठे सोना तुझा?
पा दे मला, पा द्यायचा, पा द्यायचा, पा द्यायचा,
काही ना सोनाचा केक.
पा द्यायचा, पा दे, पा दे, पा दे, पा दे, पा दे.
लरवला रे रडवला, बर्थडे करला रडवला. हॅपी बर्थडे टू you. बरोबर आहे बरोबर आहे.
काय झालं, काय झालं, काय झालं?
नाही गे, नाही गे. मगाशी त्याने पोटात फाईट मारली काय रे पिशू?
कोणी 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 कोणी?
बाबा भक्ती बघ कशी रागवते बघा. भक्ती, हॅपी बर्थडे.
Thank you.
काय बोललो मी तुला?
आणि मस्त दिसतेस तू, खूप छान दिसतेस, खरोखर छान दिसते.
काय बोललो तुला? काय बोललो तुला? तुला माहिती आहे ना मामा कसा इकडे बघ, मी काय सांगतो ऐक.
म्हणजे नेहमी हेवी लुक पेक्षा हा लुक आज जरा चांगला असेल. त्याच्यामध्ये तुम्ही नेकलेस वेअर केलाय ना, तो पण एक नंबर वाटतंय.
आमच्या तिघींच्या चौघींचे सेम आहे. ताई, दीदी, मम्मी आणि मी.
हा का?
बघ ना ताईच्या गल्यान.
नाही, मी आता ऑब्झर्व नाही केला. हा, अरे मम्मीचे पण गळ्यात आहे.
केस नीट कर, केस नीट कर, केस नीट कर, केस नीट कर, केस नीट कर.
अरे तुझ्या पण आणि विक्रांतच्या नाही, विक्रांतच्या नाही. <laughs> नाही, मस्त डे नको का रडू ते.
नाही, रडू नको, रडू नको. काय बोलतो तू?
केक बी कापला का नाही? मी बोललो भक्ती चांगली दिसते, गलत नेकलेस आहे बरोबर.
नाही, कपला नाही.
ताईचे पण आहे, आईचे पण आहे आणि तुझ्या नाहीये.
अरे मनाची श्रीमंती हेच आपले दागिने.
आईच्या हा काय
मोबाईल.
आ, मस्त दिसताय दोघी.
नको ना तू तरी काय.
अक्का साहेब तुम्ही तर उठून दिसताय, कारण की गळ्यात घातलाय नेकलेस. हा मस्त.
तो पण
काय नाव ते दुकानाचा?
कुठल्या?
नेकलेस कुठून आणले?
हा नेकलेस मी बॉम्बेवरून आणला.
मुंबई.
मुंबई, मुंबई, सॉरी Sorry sorry, Mumbai, मुंबईवरून आणला.
मुंबईवरून आणले. sorry Shaktimaan. हा मस्त दिसतंय, मस्त दिसतंय.
छान.
भक्ती पण मस्त दिसतंय. म्हणजे नेहमी कसा हेवी लुक करता ना, पण आता कसा नॉर्मल लुक केलाय.
हा, आज सिम्पल केलं.
आणि सिम्पल मध्येच भारी वाटतं कधी कधी असं करायचा.
बरं, पण आता असं पण नाही बोलू शकत, लग्नात आता साधी सिंपल राहू नाही शकत.
हा, पण हा लुक सिम्पलच भारी वाटते.
दोन दिवस. हा,
आता मला असं वाटतं की उद्या भरलेला लुक होतोय, बघायला भेटेल तुम्हाला उद्या आणि परवा.
परवाच भरलेला असेल आणि उद्याच थोडं सिम्पल असेल, लाईट लाईट.
परवाचा भरले. चालू असू द्या. आम्हाला तर काय परवा तर येता नाही येणार, पण आम्ही उद्या तुमच्याशी मजा करू एकदम. तिकडं चालू आहे व्लॉग आणि झाला आटापलाय. तुम्ही जेवले का नाही?
ना हे बघ फोटो काढा बुकी सगळे चावून धरल्या, सगळी गेल्या ना पडल्या.
अरे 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 अरे. मावशी काय बोलतो मावशी?
काय बोलायचं जेवणा वारा मग आपण जेवू झाला
बोल काहीतरी दोन शब्द. चल मग चल, मच्छी खाते का तू?
ज्या मिळेल त्या.
ज्या मिळेल त्या त्या बी बरोबर.
हा, कारण
चला चावलामध्ये होतो तिथं मच्छी. मला असं वाटला का ए बाबा बलूनवाला थांबा, आता मी आलोय भाई. Sorry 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 Shaktimaan, sorry Shakti, sorry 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 sorry.
sorry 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 sorry.
इथे चालली तयारी सोनाच्या बड्डेची आणि इथं आम्ही बाहेरून एक इव्हेंटवाला मागवलाय. तर कोणाला ऑर्डर वगैरे करायची असेल तर तुम्ही करू शकता. भाऊ तुमचे पेजचं नाव काय?
माझ्या पेजचं, माझं इंस्टाग्राम पेज आहे Mac99995, त्याला तुम्ही ब्लॉक करू शकता.
ओके ठीक आहे. आणि विक्रांत पाटील अनफॉलो करू शकता.
ये ना प्लीज.
आणि इथे तयारी चालू आहे सोनाची. हे बघा इथे सायकल घेतली सोनाला. पोट आतमध्ये झालाय. अच्छा जिम बिम लावले वाटतंय.
मला
मम्मी.
काट पाडतो पण काढतो.
हा, आणि मस्त इकडे चालली नीता पाटीलची तयारी.
आहे ना पिल्लू.
ओ फ्रंट डबल बायसेप.
हो, शिरबीर गुतल्या, शिरबीर गुतल्या.
हो, फ्रंट डबल बायसेप ना तिथं आता लगीन राहायचा कुठं?
कुठं नको, तसं नको थांब, मी सजवाला फुगं देता.
दे ना, थांब, या अंदाज
तू लहानच आहेस आजपर्यंत. असं अशी कोणाला बी समजा तिथं सायकल आहे, कार असेल, काहीतरी लॉजिक.
मला तरी वाटते कार असेल.
अरे इथं बरोबर ठेवलेलं भाऊनी, तिथं सांगितलं आहे बघ, तिथं सायकल तिथं ठेवा.
दीदी, काय तुझं चालू मला तेच बी समजत नाही.
निडू केक बस इथं बस.
कुठं ना कुठं हे बघा
तो मोबाईल
धांदल नुसती धांदल चालू आहे.
दादा, कारण तर तिला सरप्राईज द्यायचे, पटकन निघली तर
लफडावा लफडावा लफडावा.
इथे हो तुला रंगीत रंगीत त्याच्यात.
इथं कामवाली बघा ही.
अरे काय
बाप काय आयडिया लावली.
थांब.
मला असं वाटतं इथं कार किंवा थ्री व्हीलर आहे कुठली तरी.
अशी जाऊ दे का?
चला तयारी बघा कशी तयारी, तयारी बघा, ही बड्डेची तयारी आहे, ही बड्डेची तयारी,
सोनाची
चला या पटकन.
ही बघा ही बड्डेची तयारी.
यांचं स्वागत होत आहे.
डेकोरेशन.
बाबा सरप्राईज, सोनाला सरप्राईज.
सोनाला सरप्राईज आहे.
आदिरा गोपी आता रो
आदिरा गोपी
बाबू ये, बाबू ये. बाबा एवढा भाव,
बर्थडे गर्ल आदिरा गोपी.
काही ना अजून नाही निघ बाहेर.
एवढा भाव
अजून काय निघत नाही.
आता अशी
आणि असं भारी डेकोरेशन झालं, घाई गडबडीत पण मस्त झालं.
सोना
हे काय करता का तुम्ही आतमध्ये? आम्हाला आतमध्ये यायचंय.
थांब, नका नका नका.
कसली कसली? हे थांब ग, मला जाम गरम झाले.
अरे
अरे टाइम लागेल.
ही तयारी अख्खी, बलून्स, इकडे केक आणि सर्व गिफ्ट, आणि इथं ठेवले सायकल जी तिला न म्हणजे न कळत ठेवले.
टाइम लागेल का? काय चाललंय?
आता बघू, या चला या.
हे काय चाललंय ग पंटू?
इथं मावशीला फुटले घाम, ही बघती मावशीला फुटले घाम.
अरे सगळं फॅन बंद आहेत.
ए,
अरे या ना, इथे बॅटरी कपटी सगळ्यांच्या व्हिडिओ काढू.
कोणाला तयारी करते म्हणतो? काय करते म्हणतो?
आले, चला. अरे यार,
आई
पोपट नाही, तो मन, तो मन.
कसा कसा भेटला
खाली बघ.
पण तू तुम्ही काहीच केलं नाही का?
मागे बघ काय, मागे बघ काय. ए ए, ते मागे बघ काय.
मग ती पट्टी नीट टाक.
अरे मागे बघ. कम्प्लेट मध्ये नेली. अरे मागे बघ.
थांबा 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 थांबा, हा मोठा झाला तो.
बरोबर बरोबर बरोबर. काय आहे?
सॉरी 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 बोलते.
सॉरी सॉरी.
कसली खुश झाली, कसली खुश झाली माझी पोर.
तिला गिफ्ट हवेत, खूप सारे गिफ्ट हवेत ना बेटा.
बाबा बाबा बाबा, तिला जमत का हातान पकडायला?
पोरगा सोडलेला दे आता. ठेवू मी पकडू.
हा मामा काहीतरी
पकडा पकडा पकडा, हा पकडा.
सेवक हाजीर है.
अरे वा,
अरे बापरे, अरे बापरे, मॅडम मॅडम जी, काय सेवा करू तुमची आज?
ती नंतर लावू दे परत.
आई आमची असते.
बाबा बाबा बाबा,
ओ my God, एवढे गिफ्ट आम्हाला पण भेटले नव्हते सोना.
बाप रे बाप.
बाबा, ओ सही है सही है.
हॅपी बर्थडे.
ए,
आणि हा तुला केक.
या साईडला या साईडला आहे.
नाही, तो मोठा सोना, सोना तिकडे जा, सोन तिकडे जा, तिकडे जा, सोन तिकडे जा.
सोना चाललो मी.
सोना, अरे व्हाईट व्हाईट काय बघ, white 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 काय?
इकडे बघ.
पडदा खेच.
पडदा केस, तो पडदा केस,
तू दे पट्टी दे.
ती गांगरली रे, गांगरली.
पडदा कोण घातला दीदी?
ए नको, ए नको.
काय झालं? कोणती सायकल हवी होती सोनाला?
पिंक वाली.
पिंक वाली सायकल.
आणि आम्ही आणलेली आहे ग्रीन वाली.
ए याला काय झालं?
सोना,
ए सोना, या इथे, चल केक कापूया. या चला या
चला केक कापूया.
चला.
सोना.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. Birthday to you, happy birthday to you. बाबा इकडे इथं जोर घेतले हिने केकवर.
माझी पोर तिची तीच केक खाते.
Happy birthday, happy birthday Sona. ये घे, ए ए तेवढं एवढू का? हे घे.
तीन तीन बोलता.
नाही नाही, थोडासा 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 थोडासा.
थांब ना, नको. हॅपी बर्थडे सोनू. बदाम आहे, बदाम बदाम.
याचा
मामा पकड, मामा पकड.
चल चल, थोडं भरून जाऊ ना.
काय करा
थोडासा थोडासा.
काय पाहिजे काय बाबू?
थोडूसा?
काय पाहिजे तुला?
ओके, नाही तिला जास्त नाही आलो आलो आलो.
घे.
बाबू खायचा असतो.
नाही, फोटो काढायचा यार.
अरे खा रे, धर रे.
तूच खा. बस म्हणावं.
मागवली.
नाही नाही माकोला
मागवलं ते.
हे तसं नाही करायचं, थांब, तसं नाही करायचं.
माझ्या हाताने.
अरे मीच आहे ना, मीच आहे ना.
मावशी काय
नको.
घे. नाही मागवत नाही. हे घे बाबू.
आणि
नाही मागवत नाही.
ए, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए, इकडे बघ.
याला काय चालले? हा बघ हे. चलो.
बस ना.
हे घे. कोणी? चल ए, कॉंग्रॅच्युलेशन नवीन सायकल भेटल्याबद्दल. चलो बाय. चलो भेटू. हा? भेटूया आपण लवकरच.
लवकरच.
उरणमध्ये.
उद्याच.
उद्याच. हा चलो बाय.
झाला केक खाला निघा.
निघा, निघतो आता, भेटूया उद्या.
उद्या येशील ना?
सोय आहे ना?
100%.
100% आहे ना?
100% फुल खाशील का पिशील?
चलो. खाशी. उद्या शनिवार आहे आणि उद्या तुझा या जा उपास. वर्षा रविवारी खाणार डायरेक्ट, म्हणजे उद्या दिवस खाणारच नाही तू.
12 नंतर पण नाही.
असू दे, असू दे. चलो आता इथं गिफ्ट रॅपिंग होणार आहे, ते तुम्ही विक्रांतच्या आणि भक्ती पंकज या युट्यूब चॅनलवरती बघणार.
थांब थांब, तसं नाही, पैसे देतो.
चलो मम्मी.
आल्याबद्दल सोनाच्या बर्थडेला धन्यवाद.
चलो.
खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल.
चलो.
Thank you so much.
आरामात एकदम.
काढून आलात तू.
नक्कीच आपली उद्या पण भेट होईल आणि आज जशी नॉर्मल केली तशी तयारी उद्या पण बघायला मला भेटेल असा मला असं वाटतंय, पण नसेल, हेवी असेल ना. असू दे, काही असू दे, पण तुमच्यावरती चांगलाच वाटतं.
Thank you.
खरोखर भारी वाटतं. चलो.
भाऊच असावा तर असा तारीफ.
नाही नाही नाही, खरोखर चांगला वाटतं. असं कॅमेऱ्यासमोर बोलावं लागतं कधी. <laughs> चला चलो, मिळते कर. चला मावशी चला. ऍडव्हान्स मध्ये तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
भेटूया आपण उद्या.
उद्या.
उद्या भेटूया आरामात, जरा आम्हाला निघायचं आहे.
अर्धा तास 10 मिनिटं आधी तू शुभेच्छा दिल्यात तू त्याला.
ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देणं महत्वाचं आहे. तर लेट किंवा फास्ट हो, लेट किंवा फास्ट म्हणजे लवकर.
लेट किंवा
लवकर असं यादा चाललं नसतं कोंकण.
त्याला नको मामा लागते घ्यायला.
मामा नाही लागत त्याला, त्याला सायकल उचलायची.
बाबा आता पप्पा चला.
ओके.
चलो बाय. चलो चले बाय, भेटूया उद्या आरामात.